ज्या आजीनं आपल्या नातवाला तिच्या तळहाताच्या फोडाप्रमाणे सांभाळलं, तिच्या मांडीवरती खेळवलं, त्याच आजीचा तिच्या त्या नातवानं मोठेपणी खून केला. आणि याचं कारण काय होतं माहितीये? पैसे. हेच पैसे त्याला डान्सबारमध्ये उधळायचे होते, ज्यामुळे थेट त्यानं त्या आजीला मारायचं असं ठरवलं. आणि जेव्हा हे आर आर आबांना कळालं तेव्हा मात्र त्यांनी ताबडतोब राज्यातील डान्सबार बंद झाले पाहिजेत अशी आग्रही भूमिका घेतली आणि त्याला तत्कालीन मुख्यमंत्री विलासराव देशमुख यांनी सुद्धा हिरवा कंदील दिला. आबांमुळे तेव्हा तर डान्सबार बंद झाले, मात्र आता ते पुन्हा नव्यानं सुरू होताना दिसत आहेत. कारण 2 दिवसांपूर्वी कल्याणच्या सुभेदाराच्या सुनेची खणा नारळाने ओटी भरणाऱ्या शिवछत्रपतींची राजधानी असणाऱ्या रायगडमध्ये डान्सबार सुरू आहेत असा प्रश्न राज ठाकरेंनी उपस्थित केला. त्यानंतर मनसे कार्यकर्त्यांनी डायरेक्ट 2 ऑगस्टच्या रात्री डान्सबार फोडत निषेध व्यक्त केला, ज्याचा व्हिडिओ सुद्धा आता व्हायरल होतोय. मंडळी, असं म्हणतात एकेकाळी अमक्या मंदिरापासून डावीकडे किंवा तमक्या दुकानाच्या शेजारी मी राहतो अशा भाषेत पनवेलकर आपल्या घराचा पत्ता सांगायचे. मात्र बघता बघता हा काळ इतका बदलत गेला आणि या गावाचा भूगोल सुद्धा. काही वर्षांपूर्वी पनवेल हे लेडीज बार किंवा डान्स बारचं शहर म्हणून ओळखलं जायचं, कारण या छोट्याशा शहरात जवळपास 35हून जास्त लेडीज बार होते आणि तिथं पुणे, नगर, नाशिक, नवी मुंबई अशा भागातून बार शौकीन मोठ्या उत्साहाने यायचे. ज्यामुळे आता मी अमक्या बारजवळ राहतो असं सांगण्याची वेळ या पनवेलकरांवरती आली आहे. पण हे असं का घडलं? पनवेल हा डान्स बारचा अड्डा कसं काय बनला? तिथे डान्स बार संस्कृतीची छमछम कशी फोफावली याचाच घेतलेला हा सविस्तर आढावा. नमस्कार, मी मयुरी कराडे आणि तुम्ही पाहताय vishaych bhari. मंडळी, ही गोष्ट आहे एका शहराच्या बदनामीची. कधीकाळी तत्कालीन गृहमंत्री आर आर आबा पाटील यांच्या ठाम भूमिकेमुळे आणि तत्कालीन मुख्यमंत्री विलासराव देशमुख यांनी डान्सबार बंदीचा निर्णय घेतला. सुप्रीम कोर्टापर्यंत तो लढवला. तरुण पिढी घरदार विकून, शेतीभाती विकून डान्सबारमध्ये पैसे उधळत होती आणि ते थांबावं म्हणून आर आर आबांनी प्रचंड विरोध पत्करून तो निर्णय अंमलात आणला होता. मात्र आता तो निर्णय पायदळी तुडवला जातोय असं दिसतंय. कारण असं म्हणतात की पनवेल परिसरात साधी चक्कर जरी मारली तरी रस्त्याच्या दुतर्फा डान्स बार दिसतात. डान्स बारच्या बाहेर लाईव्ह ऑर्केस्ट्रा असं नाव लिहिलेलं असतं, पण प्रत्यक्षात मात्र आतमध्ये पूर्वीच्या काळी जसे डान्स बार चालायचे तसेच आजही सुरू असतात, ज्यात वयवर्ष 19 ते 20 पासून 30 वर्षांपर्यंतच्या 20 ते 25 मुली फ्लोअरवरती डान्स करत असतात. लोक त्यांच्यावरती पैसे उधळतात. हे चित्र या भागात रोजचं झालंय असंही म्हटलं जातं. अशा प्रकारच्या डान्स बारला बंदी असतानाही लाईव्ह ऑर्केस्ट्राच्या नावाखाली इथे राजरोसपणे हे सुरू आहे. आता मुंबईच्या काळामध्ये आकार घेत होती, त्याच काळामध्ये मुंबईच्या आसपासच्या गावांमध्ये विकासाची थोडी चाहूल लागलेली होती. साधारणतः 250 ते 300 वर्षांपूर्वी पनवेल हे बाजारपेठेचं ठिकाण म्हणून उदयाला आलेलं होतं. मुघल, मराठे, इंग्रज, पोर्तुगीज या सगळ्यांच्याच नकाशात मुंबई बेट आणि कोकणच्या सीमेवरच्या या गावाचं नाव महत्त्वाच्या यादीत होतं. पुढे मुंबई पुणा आणि मुंबई गोवा या या महामार्गांनी केलेल्या त्रिकोणात असणाऱ्या शहराचं महत्त्व अधिकाधिक वाढत गेलं. त्यातून मुंबईमध्ये वाढणाऱ्या करण्याचा ताण कमी करण्यासाठी आणि उद्योगाचं विभाजन करण्यासाठी नवी मुंबई रंगरूपास येऊ लागली. पेण असेल, पनवेल, तळोजा, रसायनी, पाताळगंगा, तुर्भे अशी उद्योगाची नवी केंद्रे पुढे आली. तर JNPT सारख्या सतत व्यस्त असणाऱ्या आणि तितक्याच महत्त्वाच्या बंदराची व्याप्ती सुद्धा वाढत चालली होती. आता एवढं सगळं होतं म्हटल्यावर साहजिकच लोकसंख्याही आसपासच्या प्रदेशात एकवटू लागली. सिडकोमुळे जुनी गावठाणं उठून नव्या शहरांनी जन्म घेतला. या सगळ्या तिथल्या स्थानिक किंवा ज्याला आपण प्रॉपर असं म्हणू त्या लोकांकडे जमिनीच्या बदल्यात पैसा येऊ लागला. 1991 ते 2000 या 10 वर्षांच्या काळात जमिनींचे भाव 10 पटीने वाढले. त्यामुळे रोख रक्कम एकदम हातामध्ये आली. जमिनी विकून आलेले पैसे किंवा चाळी घरं भाड्याने देऊन येणाऱ्या पैशांवरती जगणारा एक वर्गच तिथे निर्माण झाला. अचानक आणि वेगाने आलेला पैसा, महामार्गावरचे मोक्याची ठिकाणं यामुळे या डान्स बारला पनवेलसारखी सुपीक भूमी आयती हातात सापडली. याच वेळेस कामानिमित्त मुंबईत येणारे लोक, मजा मारायला शहराकडे जाणारे आणि विरंगुळा म्हणून मनोरंजनासाठी धडपडणाऱ्या असंख्य लोकांना पनवेल खुणावत होतं. पुढे वाढते ग्राहक आणि त्यांच्याबरोबर येणारा पैसा पाहताच या बारची संख्या सुद्धा वाढू लागली. मिळालेल्या माहितीनुसार पनवेल तालुका पोलीस स्टेशनच्या हद्दीत 8 ऑर्केस्ट्रा बार, 2 सर्व्हिस बार, तर पनवेल शहर पोलीस स्टेशनच्या हद्दीत 5 सर्व्हिस बार आणि 4 ऑर्केस्ट्रा बार आहेत. कळंबोली पोलीस स्टेशनच्या हद्दीत 3 बार आहेत, तर तळोजा पोलीस स्टेशनच्या हद्दीत 2 बार आहेत. या सगळ्या बारमध्ये मिळून एका रात्रीची उलाढाल ही 40 ते 50 लाख रुपयांच्या घरात आहे. काहींच्या मते शुक्रवार, शनिवार आणि रविवार या 3 दिवसात ही उलाढाल 70 ते 80 लाखांपर्यंत जाते. मुंबईत जायचं, दिवसभर काम करायचं आणि संध्याकाळी पनवेलला जाऊन दारू पिऊन मजा करायची. MIDC किंवा तत्सम जागी कामासाठी नेहमी जाव्या लागणाऱ्या लोकांनी आपापली ठिकाणं तयार करून ठेवलेली होती. काम झालं की आवडत्या ठिकाणी जाऊन बसणं असा रोजचा पॅटर्नच तयार झालेला होता. त्यामुळे पनवेलच्या आजूबाजूला असणाऱ्या सगळ्या भागांची ओळख डान्स बारचं पनवेल अशीच झालेली होती. आता या सगळ्या काळात पनवेल शहर सुद्धा कात टाकत होतं. वाडा संस्कृतीमधून मिळालेली मूल्य जपत जगण्याची धडपड आणि एका मागोमाग एक मान टाकत वाड्यांचं रूपांतर इमारतींमध्ये होताना होणाऱ्या बदलांच्या कात्रीमध्ये पनवेल सापडलं होतं. त्यामुळे शहरीकरणाबरोबरच येणाऱ्या इतर चंगळवादी गोष्टी सुद्धा आपोआप पनवेलमध्ये आल्या. इतर कोणत्याही शहरापेक्षा पनवेल शहरामध्ये दारूची दुकानं आणि बार यांची संख्या जास्त असल्याचं लगेचच जाणवतं. प्रत्येक कोपऱ्या किंवा महत्त्वाच्या वर्दळीच्या ठिकाणी या दारूच्या बारने ठाण मांडलेलं आहे. यापैकी अनेक बार हे शाळा आणि महाविद्यालयापासून हाकेच्या अंतरावर सुद्धा आहेत. उभ्या उभ्याने दारू पिणारे मजूर लोक, भिंगणारे किंवा भिंगून पडलेले लोक हे स्टेशनवरच्या जवळच्या भागात सहज दिसणारं चित्र आहे. एकेकाळी अमक्या मंदिरापासून डावीकडे किंवा तमक्या दुकानाच्या शेजारी मी राहतो अशा भाषेत पत्ता सांगणाऱ्या लोकांना मी आता अमक्या बारजवळ राहतो असं सांगण्याची वेळ यावी इतपत या बारची संख्या वाढलेली आहे.
आता या बार आणि डान्स बारकडे नाशिक असेल, पुणे असेल, मुंबई तसेच पश्चिम महाराष्ट्रातील अनेक जिल्ह्यांमधील श्रीमंतांची आणि परिसरातील नव्याने श्रीमंत झालेल्या लोकांची पावलं वळाली. त्यानंतर डान्स बार सारखी चैन करू पाहणाऱ्यांनी इतर मार्गांचाही वापर सुरू केला. स्वतःच्याच घरामध्ये चोरी करणं, सोनसाखळ्यांची चोरी करणं असे प्रकार केवळ डान्स बारमध्ये जाता यावे यासाठी केले जाऊ लागले. आपला मुलगा डान्स बारमध्ये पैसे उडवेल म्हणून पैसे द्यायला नकार देणाऱ्या आईचा खून करेपर्यंत कोण गावाच्या एका मुलाने ची सुद्धा मजल गेलेली होती. यानंतर डान्स बारचा व्यवसाय शिखरावरती असताना पनवेलच्या संपूर्ण परिसराची झालेली वाताहत आजही लोकांच्या चर्चेमध्ये. तरुणांचे तसेच मध्यम वयाच्या लोकांचे संसार धुळीत मिळण्याची घटना सुद्धा त्यांच्या डोळ्यांदेखत घडलेल्या होत्या. मधल्या काळात तत्कालीन गृहमंत्री आर आर आबा पाटील यांच्या ठाम भूमिकेमुळे तत्कालीन मुख्यमंत्री विलासराव देशमुख यांनी डान्सबार बंदीचा निर्णय घेतला. सुप्रीम कोर्टापर्यंत तो लढवला. तरुण पिढी घरदार विकून, शेती विकून डान्सबारमध्ये पैसे उधळत होती आणि ते थांबावं म्हणून आर आर आबांनी तो प्रचंड विरोध पत्करून तो निर्णय अंमलातही आणलेला होता. मात्र आता तो निर्णय पुन्हा एकदा पायदळी तुडवला जातोय असं दिसतंय, कारण बंदी झाली तरीही बार सुरूच होते. याबद्दल पनवेलकर त्रागाही व्यक्त करतात. अनेक डान्स बार जवळ असणाऱ्या स्पीड ब्रेकरचं नेमकं काय प्रयोजन आहे असाही प्रश्न त्यांच्या मनामध्ये येतो. गाडीचा वेग कमी होऊन त्या गाडीच्या आतील लोकांना त्या बारमध्ये जाण्याची इच्छा व्हावी असा तर त्यामागचा हेतू नसावा ना, अशी शंकाही त्यांच्या मनामध्ये येते. शहर आणि शहराच्या आसपास असणाऱ्या गावांमधील बारचं बांधकाम आणि ते करत असलेल्या अनधिकृत बांधकामांवरती कोणाचं लक्ष आहे का असेही प्रश्न त्यांच्या मनामध्ये येतात. पनवेल आणि परिसरामध्ये किंवा असणाऱ्या लग्न समारंभात लग्नापेक्षा त्यातल्या हळदीला सुद्धा जास्त महत्त्व असतं, कारण ही हळद दारू आणि मटणाशिवाय साजरी केली जाऊ शकत नाही असं गृहीत धरल्यामुळे भरपूर दारू प्यायली जाते. इकडे हळद ही यजमानाची औदार्य दाखवण्याची वेळ असते, त्यामुळे तोही हात मोकळा सोडतो. साहजिकच एकमेकांमध्ये या औदार्याची स्पर्धा लागते. दारू देण्यावरून यजमान किती दिलदार आहे हे ठरत असतं, तर पिणारा किती जास्त पितो यावरून पिणाऱ्याची ताकद ठरत असते. आमच्या मुलाच्या लग्नात इतकी दारू प्यायली गेली होती हे स्टेटस सिम्बॉल देखील होऊ शकतं. लग्नाच्या पंक्तीत 15 लाडू खाल्ले किंवा ताटभर जिलब्या फस्त केल्या अशा जुनाट स्पर्धा न होता तेव्हा किती दारू प्यायलो होतो याची चर्चा केली जाते. आणि अशा वातावरणामुळे दारूच्या अतिरेकाला वाव मिळालाच होता. त्यात आता या डान्स बारने पुन्हा एकदा भर घातली. आता हे डान्स बार बंद झालेत असं म्हणत असलो तरी सुद्धा त्याच्या नावाखाली असलेल्या बार मालकांनी नेमकं कुठे जायचं असा प्रश्न विचारला की पनवेलकर तितक्याच जोरात उसळून आमच्या भागात उद्ध्वस्त झालेल्या संसारांचं पुनर्वसन कोण करणार हा प्रश्न विचारतात. संपूर्ण पिढी बर्बाद होऊन पुढची पिढी उद्ध्वस्त व्हायची वेळ आली आहे. बाप आणि मुलगा एकाच बारमध्ये जाऊन बसावेत इतकी घसरण झाल्यावर तरी आम्ही आमचा विचार करायला नको का असं दुःख ते उद्वेगानं मांडतात.
यात शहरातल्या लोकमान्य नगरमध्ये एकेकाळी असणाऱ्या बारमध्ये संध्याकाळी वातावरण पार बदलून जायचं. घरातल्या स्त्रियांना बाहेर पडणं सुद्धा मुश्किल व्हायचं. अशा स्थितीत बारवाल्यांचं पुनर्वसन हा आमचा विषय नाही असं ते स्पष्टपणे मांडतात. आपल्या गावाला बाहेर डान्स बारचं गाव असं म्हणतात, हा त्रासदायक अनुभव अनेकांनी घेतलाय. तुमच्या आर आर आबांनी डान्स बार बंदी आणली आणि आमचं पनवेलला येणं जाणं बंद झालं असंही लोक सरळ तोंडावरती म्हणतात. एकेकाळी पनवेलचं नाव तलावांचं शहर किंवा व्यापाराचं शहर म्हणून ओळखलं जायचं किंवा महामार्गावरती असलेल्या रुग्णालयांची संख्या सुद्धा तिथे जास्त होती. त्यामुळे आपली जुनी ओळख मिळावी यासाठी पनवेलकर धडपडत असतात, तर काहींना डान्स बारमुळे ती वेळ कधीच गेलेली आहे असं वाटतं. पनवेलमध्ये तुकाराम महाराज स्वतः देहूवरून घाट उतरून व्यापारासाठी यायचे असं इतिहासात अनेक दाखले आहेत. ज्या व्यापारासाठी वैश्य हिंदूच नाही तर बोहरी ज्यू देखील पनवेलमध्ये एकवटलेले होते, तो मागे पडून इथले डान्स बार पुढे गेल्याबद्दल पनवेलकरांना आजही दुःख वाटतं. आणि आता या नव्या नव्या वातावरणात पनवेलकरांचं हे जुनं दुःख पुन्हा उफाळून येणार की काय अशी चिंता व्यक्त होती आहे. बाकी 2005 साली बारवरती बंदी घातली गेली तरी त्याची कितपत अंमलबजावणी झालेली आहे हा खरोखरच संशोधनाचा विषय आहे. अधूनमधून घातल्या जाणाऱ्या छाप्यांमुळे बार बंदीच्या स्थितीवरती प्रकाश पडतो. या डान्स बारमध्ये केवळ नृत्य आणि दारू प्यायली जाते या भाबड्या संकल्पनांना सहज छेद दिला जाईल अशा घटना या मधल्या काळात समोर येत होत्या. त्यात आता परत 2 दिवसांपूर्वी या डान्स बार विरोधात मनसेनं हातोडा हातात घेतलेला होता. असं म्हणतात की पनवेल आणि परिसरामध्ये असणाऱ्या या डान्स बारमध्ये अक्षरशः पैशांचा पूर वाहायचा. कित्येक ग्राहक एका रात्रीत लाखो रुपये उडवून रिकामे होऊन परत जायचे. अशा उदार ग्राहकांच्या एक एक सुरस कथाही इथे बऱ्याच प्रसिद्ध आहेत. स्टॅम्प घोटाळ्यात अनेक वर्ष संपूर्ण महाराष्ट्राला फसवणाऱ्या अब्दुल करीम तेलगीचाही याच उदार ग्राहकांमध्ये समावेश होतो. लाखो रुपये बारवाल्यांवरती उधळण्याची त्याला सवय होती. तर मटका किंग सुरेश भगतचा मुलगा हितेशने सुद्धा दररोज काही लाख रुपये उधळण्याचा छंद सलग 2 दिवस जपलेला होता. त्यामुळे डान्स बार हे पैसा मिळवण्याची मोठी केंद्रच बनलेली होती. डान्स बारमधील छाप्यांमध्ये रोख रक्कम, सोनं, सोन्याचे दागिने सापडल्याने किती मोठ्या रकमेचे व्यवहार एका रात्रीत अशा बारमध्ये होत असतील याचा अंदाज सहज बांधता येऊ शकेल. मधल्या काळात डान्स बार बंदीचे आदेश मागे घेण्याची सूचना सर्वोच्च न्यायालयाने केल्यानंतर लगेचच व्हॉट्सअपवरती एक मेसेज फिरू लागला. त्यात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस बोट करून बंदी उठवली पण सारखं पनवेलला जायचं नाही बरं का असं सांगत असल्याचा तो मेसेज होता. यातला विनोदाचा भाग जरी सोडला तरी यावरून पनवेल आणि डान्स बार या दोन नावांचं समीकरण लोकांच्या मनामध्ये घट्ट बसल्याचं दिसून येतं. आता डान्स बार ही केवळ मनोरंजन आणि दिवसभराच्या थकव्यातून आराम मिळावा यासाठीची जागा असते असं म्हणतात तरी तिथे नृत्याशिवाय काहीच होत नाही असा समज करून देण्यात आलेला असतो.
मात्र डान्सबार हे विविध गुन्ह्यांची मुख्य केंद्र व्हावीत इतका त्यांचा गुन्ह्यांशी संबंध आलेला अनेकदा समोर आलाय. अनेक गुन्हेगार हे गुन्हा करण्याच्या आधी किंवा गुन्हा झाल्यावरती मिळालेल्या पैशांची उधळण करायला या डान्सबारमध्ये जातात असं म्हणतात. डान्सबारमधील मुलींशी त्यांची मैत्री असते, त्यामुळे गुन्ह्यांची उकल करण्यासाठी सुद्धा या डान्सबारचा वापर होतोच, हेही तितकंच खरंय. खबऱ्यांचं जाळच डान्सबारच्या माध्यमातून पसरवलं गेलेलं असतं. अशातच एकदा ठाणे पोलिसांना उत्सव बारवरती घातलेल्या छाप्यात एक डायरी सापडली. त्यामध्ये हप्त्यांची कुंडलीच होती. पोलीस स्टेशनच्या वरिष्ठ पोलीस निरीक्षकाला या बारमधून प्रत्येक महिन्याला 3000 रुपये, निरीक्षकाला 1000 रुपये, पोलीस नायकाला प्रत्येक महिन्याला 5000 रुपये, हवालदारांना 3000 रुपये आणि इतर पोलिसांना 1-1 हजार रुपये प्रत्येक महिन्याला हप्ता स्वरूपात दिला जायचा. आणि ज्यामुळे हे भिंग फुटलेलं होतं, ज्यामुळे ठाणे पोलिसांवरती या सगळ्या प्रकरणामुळे चांगलाच डाग लागलेला होता. असो, यातून एक मात्र लक्षात येऊ लागलं की जर पोलिसांना इतक्या मोठ्या रकमेचा हप्ता बारमालक देऊ शकत असतील तर ते किती पैसे मिळवत असतील याचा सुद्धा विचार करायला हवा. बाकी डान्सबार संस्कृती नेमकी कशी आणि का फोफावली, तर पनवेलची भौगोलिक आणि रायगड आणि पुणे जिल्ह्याची बदललेली आर्थिक स्थिती बार संस्कृती फोफावण्यासाठी कारणीभूत ठरते. पुण्याहून अवघ्या 2 तासांमध्ये पनवेल गाठणं सहज शक्य आहे. शिवाय रायगड आणि पुणे जिल्ह्यातील विविध प्रकल्पांमुळे तिथल्या अनेकांच्या हातात पैसा खेळू लागला. तो उडवण्यासाठी पनवेलमधील बार हे सोयीस्कर स्थळ बनलं. मंडळी, यात काही महिन्यांपूर्वी नायजेरियन तस्करांकडून ड्रग्ज खरेदी विक्रीचा भांडाफोड पोलिसांनी केलेला होता. हा संपूर्ण परिसर ड्रग्ज माफियांचं केंद्र बनू पाहत होता. त्या कारवायांनंतर पुणे पिंपरी चिंचवड परिसरात ज्या पद्धतीने ड्रग्ज सापडत आहेत ते पाहता आता त्या भागातही हातपाय पसरले गेल्याचं दिसतंय. यातच आता नवी मुंबईत विमानतळ होऊ घातले. अटल सेतूमुळे या परिसराचा रोडमॅपच बदललेला आहे. अशा परिस्थितीमध्ये या भागात ज्या पद्धतीने अवैध धंद्यांचे जाळं विणलं जात आहे ते वेळीच रोखलं पाहिजे, नाहीतर काही वर्षांपूर्वी मुंबईत ज्या पद्धतीने अंडरवर्ल्डने हातपाय पसरलेले होते तशीच परिस्थिती या संपूर्ण परिसराची व्हायला वेळ लागणार नाही. मग या सगळ्या घटनेबद्दल तुमचं काय मत आहे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. ही माहिती आवडली असेल तर आपल्या चॅनल व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सोबतच आपल्या विशेष भारीच्या या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. धन्यवाद.